Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. महाराष्ट्रातील एकही मराठा आरक्षणाविना राहणार नाही, मनोज जरांगे यांचा विश्वास. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्यावर अन्याय नको, पंकजा मुंडे. चंद्रपुरात ठाकरे गटाचे युवासेना शहर प्रमुखांची हत्या. नांदेडमध्ये प्रजासत्ताक दिनी दिव्यांगांचे महापालिकेसमोर आंदोलन. तुळजाभवानीचा गाभारा तिरंगी पट्ट्यांनी आणि रंगीबेरंगी फुलांनी सजविला. भिवंडीत 7 लाखांचे बनावट जिरे जप्त, दोघांना अटक. आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना शिक्षण मोफत करा, भरतीही नको, जरांगे. सर्वांगीण विकासामध्ये सातारा जिल्हा अग्रेसर ठेवण्यासाठी प्रयत्नशील, शंभूराज देसाई. मास्टर विजय लवकरच करणार राजकारण एंट्री. मराठा मोर्चातील तरुणाई म्हणते आता माघार नकोच. आम्हाला तह नको, आता आरक्षण हवंय, मराठा आंदोलनातील तरुणांची भूमिका. आरक्षणाच्या मागणीवर मराठा समाजाचे हजारो लोक आझाद मैदानात. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने हदगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू. इंडिया आघाडीत राहिले तर नितीश कुमार PM होतील, अखिलेश यादव. दारू पिऊन फोन करू नका, त्रस्त भाजप आमदाराने भर मंचावरून केली विनंती. जावयासाठी सासरा मैदानात, प्रजासत्ताक दिनी सुरक्षा भेदून खिशातून फेकला कागद. मराठा आंदोलकांचा आजचा मुक्काम नवी मुंबईतच. सरकारने ती चूक करू नये, तसं झाल्यास गावाकडे असलेले मराठेही मुंबईत येतील, जरांगे पाटील. गोंदिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध, धर्मराव बाबा आत्राम. कल्याणमध्ये रोजगार आपल्या दारी मेळाव्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. सगळे सोयऱ्यांसंदर्भात निर्णय घेणे राज्य सरकारच्या हातात नाही, बबनराव तायवाडे. केंद्राच्या हातात बरंच काही, त्यांनी ठरवलं तर, बाळासाहेब थोरात. नाशिकमध्ये बदलीचा ठराव करताच ग्रामसेवकांनी ठोकली धूम.
लालू प्रसाद यादव ऐनवेळी बाजी पलटवणार. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.